अच्छा, हा नवरदेव. आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि देशाच्या सर्वोच्च पंचायतमध्ये रायगड जिल्ह्यामधून लोकसभेवर प्रतिनिधित्व करणारे भारत भूषण सुनील भाऊ तटकरे, आमच्या वहिनी वरदाताई, या कार्यक्रमामध्ये उपस्थित महाराष्ट्राची एक बुलंद आवाज, गोरगरिबांच्यासाठी, ओबीसी सर्व समाजासाठी लढा देणारे आमचे धनंजय भाऊ मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला विभागाच्या अध्यक्षा, महिला आयोगांच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, महाराष्ट्राच्या एक ज्यांना आम्ही आशाच्या किरण म्हणू शकते अशा माझी तर मुलगी आहे आदिती तटकरे, या कार्यक्रमामध्ये उपस्थित मावळचे आमदार सुनील भाऊ शेळके, आमचे वर्षोनवर्षोचे जुने मित्र आमचे बंधू मुश्ताकभाई अंतुले, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त महाराष्ट्राचेच नव्हे पण राष्ट्रीय प्रवक्ते माजी खासदार आनंद परांजपे, त्याचप्रमाणे आपल्या भागाचे आपल्या जिल्ह्याचे विधान परिषदचे माजी आमदार अनिकेत तटकरे आणि ज्यांनी आजच्या या भव्य दिव्य सोहळा आयोजित केला आमचे आणि तुमचे सगळ्यांचे लाडके सुधाकर भाऊ. मित्रांनो, सुनील तटकरेजीला काही दिवसापूर्वी लोकमत वृत्त समूहाच्या वतीनं लंडनमध्ये एक ग्लोबल कॉन्फरन्स झाली होती आणि त्या कॉन्फरन्समध्ये सहभागी होण्यासाठी महाराष्ट्र आणि देशाच्या भविष्य कसा घडवायचं, भारत आणि महाराष्ट्राच्या यापुढे काय कसा स्थान असावं याच्या बाबतीत सुनील भाऊ तटकरे यांना सहभागी होता आला आणि त्यांनी जे विचार मांडले, आपण इथे कर्जत आणि कर्जतच्या एक सिमेंट रस्त्याच्या बाबतीत त्यांची कौतुक करत होते, पण त्याच्या पलीकडे जाऊन फक्त कर्जतच नव्हे, रायगडच नव्हे, महाराष्ट्र आणि देश कसा घडवायचा, विकास कसा करायचा त्या बाबतीत अतिशय सुंदर आणि मौलिक विचार सुनील तटकरेजींनी तिथे मांडण्याचं काम केलं. आपण भाग्यवान आहोत या जिल्ह्याचे लोक की असा एक व्यक्ती, मी आताच त्यांना विचारत होतो, आमचे तर फार जुने संबंध आहे, मैत्री आहे, पण 1985 पासून ते त्यांच्या मतदारसंघाच्या या जिल्ह्याच्या सतत प्रतिनिधित्व करत आले. अनेक वेळा आमदार झालेच, मंत्री झाले, वेगवेगळ्या जबाबदारी त्यांनी सांभाळल्या आणि अतिशय एक म्हणजे अल्पशा समाजाच्या व्यक्ती या महाराष्ट्राच्या शिखरपर्यंत कसा पोहोचू शकतो त्याच्या उत्तम उदाहरण म्हणजे सुनील तटकरेजी आहे. आणि आज जिथे आपण पाहतो कुठे जातीपातीच्या राजकारण असतो, कुठे आपण भेदभाव करत असतो, तिथे या रायगड जिल्ह्याच्या लोकांना मला शाबासकी ह्या बाबतीत द्यायची आहे की तुम्ही कुठे जात न पात पाहता तुम्ही माणसाला कामाच्या हिशोबाने ओळख करून त्यांना इतका इतका मोठा करण्याचं काम केलं आहे. आणि त्यामुळे आज सुनील तटकरेजी देशाच्या सर्वोच्च पंचायत लोकसभेमध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून एकमेव एक व्यक्ती निवडून गेले आणि ते त्यांची बुलंद आवाजाच्या माध्यमातून ते एक व्यक्ती नाही, ते 100 खासदारांची आवाज ते त्या संसदेमध्ये गाजवत असतात. मित्रांनो, आज या कन्व्हेन्शन जे झाला ते लंडनमध्ये जागतिक स्तराची चर्चा झाली अनेक मान्यवर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरचे, देशाच्या बाहेरचे ते त्या कॉन्फरन्समध्ये सहभागी झाले. आणि मी काही क्लिप्स बघत होतो, लोकमतनी मला ते काहीतरी यांच्या भाषणाची आणि त्यांच्या त्या सहभागची मला काही क्लिप्स पाठवली. अतिशय उत्तम रीतीनं त्यांनी आपल्या देशाचा विचार त्यांनी तिथे मांडण्याचं काम केलं. हा पूर्ण जो आपला भाग आहे, कर्जत भाग आहे, सुधाकर भाऊ तुम्ही खरं म्हटलं मागच्या वेळी आमची चूक आहे की आम्ही तुम्हाला न्याय देऊ शकलो नाही, खरं आहे, आम्हाला त्या बाबतीचा खंत आहे. पण एक मी तुम्हाला नक्की सांगतो की आज तुम्ही आमदार नाही, काही नाही, पण बघा तुमच्यावर प्रेम करणारे लोक आम्ही पाहतो ना, आम्ही पण समजतो. आम्ही अनेक वेळा आम्ही पण आमच्या भागाच्या प्रतिनिधित्व करत आलेलो आहोत. म्हणून ही जे जनता आलेली आहे, तटकरे साहेबांच्यावर प्रेम तर आहे, त्यांच्या सन्मानासाठी आलेच आहे, पण मुख्य तुमच्यासाठी, तुमच्या मान ठेवण्यासाठी ही सगळी जनता इथे उपस्थित आहे. आणि म्हणून तुम्ही आता काही चिंता करू नका. काळ आणि वेळ जाता काही असाच होऊन जाते. 3-4 वर्ष असा देखते देखते 29 येऊन जाईल. तुम्ही या भागाचा प्रतिनिधित्व केल्याशिवाय राहणार नाही, याची जबाबदारी आम्ही घेत आहोत. होईलच, का नाही होणार. आता तुम्ही इथे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका याच्याविषयी तुम्ही बोलले. आम्ही तुम्हाला इथे अधिकृत सांगतो, तुम्हाला जे हवं असेल त्याप्रमाणेच तुम्ही इथे इलेक्शन लढा. आमच्याकडून तुम्हाला कुठलाही बंधन नाही. अख्खा महाराष्ट्रामध्ये असेल पण या भागासाठी नाही. काहीतरी आता एवढं आम्हाला बोलवलं, तुम्हा सगळ्यांना बोलवलं, त्यांनी त्यांची इच्छा व्यक्त केली. आता आम्ही मागे तर तुम्हाला न्याय देऊ शकलो नाही तर इथपासून सुरुवात तरी करू. तटकरे साहेब आहे बाबा, आमचेही साहेब आहे, आम्हालाही त्यांची परवानगी लागते. आम्ही राष्ट्रीय कार्याध्यक्ष, पण महाराष्ट्रामध्ये चिठ्ठी लागते कोणाची? तटकरे साहेबांची. आम्हालाही आमच्याकडे कुठलाही निर्णय घ्यायचा असेल, कोणाला दुपट्टा टाकायचा असेल, पत्र द्यायचे असेल तर सही कोणाची लागते? आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांना मी एवढं म्हणू इच्छितो की आपण येणाऱ्या काळामध्ये या स्थानिक स्वराज संस्थांमध्ये आपण भाग घेणार आहोत. अतिशय महत्त्वाच्या ह्या निवडणुका असतात. यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांचं मन त्यांनाही मोठं व्हायचं आहे. प्रत्येकानं वाटतं की आम्ही प्रफुल्ल पटेल बनू, आम्ही सुनील तटकरे बनू, पण त्याची सुरुवात तर कुठून केली पाहिजे की नाही? आम्ही पण लहान म्हणजे निवडणुका, मी पहिला माझ्या गोंदिया, गोंदिया कुठे आहे माहीत आहे का तुम्हाला? शेवटचा जिल्हा आहे महाराष्ट्राचा, इथून 1000 किलोमीटर दूर आहे. पण त्या आमच्या जिल्ह्यापासून आज हे महाराष्ट्र आणि याचा समतोल विकास झाला पाहिजे, याच्या आमच्या उद्याची आमची प्रगती झाली पाहिजे, म्हणून अजितदादा, सुनील तटकरे आम्ही सगळ्या लोकांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय केला आणि आम्ही NDAमध्ये महायुतीमध्ये सामील झालो. त्याचं कारण आहे, अनेक लोकांना वाटत होतं की का असा निर्णय गेला, पण मी तुम्हाला सांगतो, आज आपण कितीही म्हटलं तरी विकासाची अपेक्षा बाळगतो. आपले काम झाले पाहिजे, आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे, ही अपेक्षा सगळ्यांच्या मनामध्ये असते. आणि त्या निमित्तानं आज जे निर्णय आम्ही केला आहे, अजितदादाच्या नेतृत्वामध्ये सुनील तटकरे असो, भुजबळ साहेब असो, धनंजय मुंडे असो, आम्ही सगळ्या लोकांनी हे ठरवलं की आज मुख्य प्रवाहाबरोबर आपण राहिलं पाहिजे, आपण काम केलं पाहिजे. आज आपल्या देशाच्या समोर अनेक संकट येतात. आपण पहलगाममध्ये बघितलं, त्याच्यानंतर आपली सरकार मजबूत होती, नेतृत्वामध्ये इच्छाशक्ती होती, म्हणून ऑपरेशन सिंदूर सारखा असा मोठा आपण पराक्रम करू शकलो. आपली वीर सेनानी आपल्याला आपली ताकद काय आहे ते दाखवून दिलं. ही महत्त्वाची बाब आहे. आणि आज आपल्या देशामध्ये सुद्धा आज झपाट्याने वेगाने आपण आपली प्रगती होत आहे. आज विश्वमध्ये चौथी मोठी अर्थव्यवस्था भारत आज उभारून आलेली आहे. ही केव्हा शक्य झाला? जेव्हा एक स्थिर आणि मजबूत सरकार आणि एक चांगलं नेतृत्व या देशाला मिळालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो, आज महाराष्ट्राचा आपल्याला विकास करून घ्यायचा आहे. आज आपण या कर्जतमध्ये या पूर्ण परिसर, खपोली असो, कर्जत असो, पुढे पुणे असो, या बाजू ठाणा, पनवेल, या सगळं जे परिसर आहे त्यामध्ये आज विकास जे झालेला आहे त्याच्या पलीकडे जाऊन अजून खूप अधिक आपल्याला काम करायचं आहे. खरं आहे की बाकीच्या या राज्यापेक्षा काही या भागामध्ये उद्योग म्हणा, बाकीच्या विकासाचे अनेक या इथे काम झालेले आहे, पण त्या तरीही आज गावामध्ये तुम्ही जा तर आजही लोकांना ते विकासची आवश्यकता आहे, लोकांना आर्थिक त्यांची परिस्थिती सुधारण्याची गरज आहे. आणि त्याच्यासाठी आज सरकारमध्ये राहून आपल्याला खूप सारे चांगले काम करता येईल. आज सुनील भाऊ तटकरे नेता जरी हा भाग त्यांच्या लोकसभे मतदारसंघामध्ये नसेल पण जिल्हा त्यांचा आहे. आज सुधाकर भाऊ सारखे लोक आहे, त्यांच्यासोबत काम करणारे आहे, खंदे खंदे समर्थक आहे आणि त्यांच्या माध्यमातून निश्चित आपल्याला या आपला भागाचा विकास अधिक गतीनं आणि चांगल्या रीतीनं नियोजनबद्ध करून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे होणार, हे शक्य केव्हा होणार? जेव्हा आज आपण या मुख्य प्रवाहाबरोबर आपण जुळलेलो आहोत. आज अनेक पक्ष आहे, मी कोणी दुसऱ्या पक्षाच्या बद्दल काही बोलणार नाही. आपण आज महायुतीमध्ये आहोत, पण प्रत्येक पक्षाला आपल्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचा, आपला पक्ष विस्तार करण्याचा, वाढवण्याचा हे आपला अधिकार आहे. आणि म्हणून आज येणारा हे निवडणुकीमध्ये जे काही निर्णय तुम्ही लोकांनी जे ठरवलेलं असेल ते नक्कीच आमच्या इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य असणार आहे, हे मी तुम्हाला परत सांगू इच्छितो. मित्रांनो, आज हे कार्यक्रम जे आहे हे काही संडेचा दिवस आहे, भर धो धो पाऊस पडत आहे. मी मुंबईवरनं निघालो तर मला वाटलं इतका पाऊस पनवेलपर्यंत होता की काही कार्यक्रम होते की नाही होते, पण इथे आल्यानंतर तुम्ही म्हटलं बरोबर आहे, 5 दिवस अगोदरची परिस्थिती कोण होता ते माईकवर तुम्ही सांगत होते तरुण, ते चिखलामध्ये मला वाटलं की हे ग्राउंड मैदानमध्ये कसा कार्यक्रम हे घेत असतील, कारण या परिसरामध्ये अनेक वेळा आलेलो आहोत आपण. या इथे माहीत आहे की इथे डोंगर भाग आहे, इथे जंगली भाग आहे, बरेच इथे अडचणी आहे, तरी या कर्जतमध्ये एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम, आणि ते पण संडेचा दिवस तर म्हणजे लोक बायकोला घेऊन फिरायलाच जाते. आता इतके हॉटेल रेस्टॉरंट झाले, लोक मुंबईचे लोक थेट कर्जतपर्यंत जेवायला येतात. इतक्या हॉटेल, इतका जेवणाची व्यवस्था, इतका फिरायच्या पर्यटनाच्या एक नवीन लोकांचा एक म्हणजे सवय झालेली आहे. प्रत्येकांच्याकडे गाड्या आहे, मोटार आहे, 2 चाकी तर आता किती असेल तर काही त्याची गिनती नाही. आणि म्हणून या भागामध्ये जे विकास झाला आहे तरी देखील आज सुनील तटकरे साहेबांच्या प्रेमापोटी एवढे लोक जे आलेले आहे हे अतिशय एक मौलिक गोष्ट आहे. मित्रांनो, असा प्रेम असा काही वारंवार मिळत नसते. नेत्याला पण काम करण्याची ऊर्जा केव्हा मिळते? जेव्हा लोक त्यांच्यावर प्रेम करतात. लोक त्यांना प्रेम कसं करतात ते दाखवून बतवतात, हे महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे आज नक्कीच सुनील भाऊ तटकरे इथून फक्त तुमच्या सत्कार तर ते स्वीकारला त्यांनी, पण सोबत इथून गेल्यानंतर एक आणखीन त्यांच्यामध्ये एक नवीन ऊर्जा राहील की कर्जत आणि या परिसराच्या लोकांच्यासाठी मला अधिक काम करण्याची गरज आहे, ही अशी ऊर्जा घेऊन ते इथून जाणार आहे. मी जास्त काही बोलणार नाही, कारण मला जरा मुंबईला जाऊन मला पुढे माझ्या बाहेर गावाचा कार्यक्रम आहे, म्हणून मी पहिलं बोलतोय. पण एक नक्की झालं की या भागामध्ये कर्जतला आणि आमचे राष्ट्रवादीचे शिबिर जरूर झाले. सुधाकर भाऊ, तुमच्या ऑफिस पाहून तो आम्हाला असं लाज वाटते की आपला मुंबईचाही कार्यालय तसं नाही आहे. काय बाबा सुनील भाऊ, काहीतरी आता काहीतरी करावं लागेल आपल्याला. हे कक्ष आणि ते कक्ष आणि वा काय ऑफिस, पण चांगलं आहे. त्यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांना पण वाटते आपलं घर आहे, तिथे जाऊ शकतो, बसू शकतो, चार काम आपण आपले करू शकतो. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. पक्षाच्या कार्यालय म्हणजे कार्यालय एक छोटासा एक नसते, कार्यालय म्हणजे माझ्या हक्काच्या एक जागा आहे. कार्यकर्त्यांना त्यांना सन्मान वाटला पाहिजे की नाही, मी माझ्या घरी जाऊन माझे काम मी करू शकतो. आणि तुम्हाला तुमच्याच पाहून रोडवर दुसरं आम्ही कार्यालय बघितलं, काहीतरी नकल करण्याची प्रयत्न कोशिश झालेली आहे, काय हरकत नाही. आपल्याला कोणाच्या सोडा, आपल्याला काय कोणाची स्पर्धा नाही. आपणच आपलं कृत्याने लोकांना दाखवून देऊ की आपण काय आहो, आपली ताकद काय आहे. आणि म्हणून सुधाकर भाऊ तुमचा खूप खूप अभिनंदन करतो. आणि सुनील भाऊ तटकरे, जरा आम्हालाही पुढच्या वेळी कधी काय आम्हाला काम असेल तर आमचे छोटे मोठे काम करत जावा तुम्ही, आम्हाला त्रास देऊ नका बाबा. काय काय वेळा खूप त्रास देता बाबा. काय आता परवा नागपूरला आमचा चिंतन शिबिर होता, हे हेडमास्टर पक्षाचे अध्यक्ष टाईम नाही, असं नाही तसं नाही, तुम्ही 2 मिनिटात तुम्हाला बोलायचं, 1 मिनिटात बोलायचं, असं तुम्ही किती आमच्यावर तुम्ही अन्याय केला आहे, पण ठीक आहे. सुनील भाऊ आगे बढो. तटकरे साहेबांनी अंतुले साहेबांपासून सुरुवात केली. फार कमी लोकांना इथे माहीत असेल की माझे वडील आणि मुस्ताक भाईला माहीत आहे, माझे वडील आणि अंतुले साहेब एकदम भावासारखे. मी कधी त्यांना भेटल्यानंतर मला प्रफुल्ल म्हणून बोलले नाही कधी, पण भतीजे कैसे हो, आणि मी अंतुले साहेब कधी बोललो नाही अंकल आप कैसे हो. हा आमच्या पहिल्यापासून वाक्य. आणि नंतर सुनील भाऊ विलासरावजीच्या सोबत, अजूनही तुमची स्टाईल जी आहे ना भाषणाची, हे ते सगळे विलासरावची काही थोडी कॉपी आठवणी येते.
तर त्या विलासरावजीच्या सोबत, आणि तुम्हालाही माहिती आहे माझे आणि विलासरावजीचे, पवार साहेबांचे आणि विलासरावजीची काही चालत राहायचं रस्साखेची, पण माझी विलासरावजीची मैत्री एकदम पक्की, पक्की म्हणजे पक्की. पवार साहेबांच्या सोबत निष्ठ, पण विलासराव सोबत प्रेम आणि मित्रता एवढीच. आणि त्यामुळे अनेक प्रसंग घडलेले आहेत, तुम्हाला माहीत आहे आपण कसे सोडवले ते सगळ्या जुना आता इतिहास आहे, सगळ्या गोष्टी काय जाहीर करायच्या नसते. पण आज एक नक्की सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज एक मुख्य आधारस्तंभ म्हणून जर कोणी काम करत असेल तर फक्त आणि फक्त सुनील तटकरे करत आहे. हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून मी त्यांना खूप खूप अभिनंदन करतो.